हाय सगळ्यांना भांड बहिण, काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुमच्या संगीत आहे चालला इकडं मस्त पैकी. आज बेत आहे आपला, तेल नाही ना. घ्या बघून राजसा मी उद्या गावायची नाही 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 नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. आता बाहेर पण होईल का? मोडूनी रंग हा दंग जायचा नाही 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 नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. तर आज आहे मस्तच मस्तच मस्त झान झान चान चान छान छान गावाकडचा आपला ग्रीन ग्रीन चिकन आहे भांड बहिण आज. हा एकच नंबर चिकन मस्त शिजून घेतलंय, पण झालंय असं टमाटे नाही तर बरं का. आता टमाटे आणायला ना म्हणलं जाऊ दे आता, कंटाळा आला हो, त्याच्यामुळं काय मी टमाटे नाही आणले बरं का. हिरवा मसाला घेतला, हिरवा मसाला म्हणजे तुम्हाला सांगते काय काय घेतलंय तर हिरवी मिरची, थोडी अद्रक, थोडा लसण, थोडी कोथिंबीर आणि आपलं चिकन शिजून घेतलं आहे बघा. हे बघा, हे चिकन आपलं शिजून घेतलंय. शिजून आपलं शिज कसं घेतो आपण शिजून माहिती आहे ना, धुवून सैन त्यात कांदा मीठ नाही का आपण फोडणी देत तसं तेल टाकायचं, वरून चिकन सोडायचं आणि कांदा टाकून द्यायचा ना हळद मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. असं आम्ही गावाकडचे आम्ही हे करतो. कोणी कोणी काय करताय ते कांदा पण तेलामध्ये परतीत आहे बरं का, एक तुम्हाला सांगते, जसं जसं गावाकडचं जसं तसं. तर पण मी अशी करते बरं का, आमच्या गावाकडं असं करते, कोणी कोणी असं करते. या बघून राजसा मी उद्या गावायची नाही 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 नाही, राती अर्ध्या राती असं ठो म्हणजे का असं होतंय. मग माया माया वाटत नाही का, कधी कधी निघून जाते मग. तर असा मस्तपैकी आज आपल्याला बेत करायचा आहे भावांनो बहिणो. आणि आहे ना खरेदी झाली का नाही ताई साहेबांची मायावाले याची म्हणते संक्रांतीची, संक्रांत नाही का आता आली की दोन दिवसांनी संक्रांत.
तर इकडं आता मस्तपैकी आपला तेल सुटूस तर हे मसाला भाजू द्यायचा बरं का. मला लागली भूक, लयची भूक लागली. असं वाटलं कधी होईन लवकर कोड्याचं कधी खाईन, कारण की ना सकाळपासून भाकर काय खाल्लेले काय आज काहीच नव्हतं. काय केलं आज? वांग केलं आज, वांग. <laughs> बाई वांग्याने पोटच नाही भरलं ना मायावालं, काय सांगू. नुसतं असं मला भग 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 सुटली माय पोटात, खळबळ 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 असं वेगळंच होऊ लागलं होतं. लय चक्रा येऊ लागल्या होत्या आज मला. आज मला खरंच चक्रा येऊ लागल्या होत्या, खरं सांगायला खोटं नाही. आज असं चक्रा येऊ लागल्या होत्या, दनादन दनादन खपाखप टपाटप वाटलं होतं काहीतरी झालं. त्याच्यामुळे हे स्टीलचं बुगणं आहे ना, त्याच्यामुळं काय होतंय माहिती आहे काय, हे इथून असं घेऊन जाते. हे बघा दिसतंय का, हे करपत आहे. आता तेल सुटायला लय, मसाला आपला भाजलाय मस्तपैकी. टाकूया चिकन. आहा बघू शकता मस्त मस्त असं हलवून द्यायचं. अरे मैं तेरा तोता अन तू मेरी मैना, अन मैं तेरा तोता न तू मेरी मैना, जाने न क्या कहना, फूलों के जैसी तेरी जवानी, फूलों के जैसी तेरी जवानी, जाने क्या जादू किया है, मेरा दिल तोता बन जाए, कैसा मिठ मिठ बोले हाय. लाईक करा, नुसतं बघा जाऊ नका. काय खरं नाही माय, खोट्याचा जमाना चालू आहे, हलकट लोकांचा जमाना आहे. उमा sorry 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 असं होतं हे का बघा बरं, सांगलं का नाही? हलकट लोकांचं नाव घेतलं ना हलकटपणा झाला.
तर आता हा एक सांगायचं म्हणजे जैन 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 साड्या नसत्या घेतल्या संक्रांतीच्या, ज्याला ज्याला घ्यायच्या असत्या तर काळं हे घालणं शुभच आहे. तुम्हाला तर माहिती आहे संक्रांतीच्या टायमाला काळं घालतात हां, पण ह्या बाईस म्हणते तर काळ्या याच्यावर आली संक्रांत, त्याच्यामुळं शक्यता काळी साडी नका घेऊ. घेतली बी असली तर नंतर घाला, संक्रांतीला दुसरी घ्या. मी पण घेतली होती बरं का, <coughs> काठपदराची घेतली होती, लय भारी. <coughs> तुम्हाला दाखवली ना मी? हाय दाखवली ना? नाही दाखवली काय? बया मला व्हिडिओ बनवायचा ध्यान पण नाही राहिलं आहे का? दाखवली ना काळी साडी, ब्लॅक साडी नाही का, तर साडी दाखवली मी तुम्हाला. तर मी ती घेतली होती, पण मग नंतर मला त्याच्यावर पण कमेंट आली बरं का, मला एक दोन जणीची कमेंट आली की ताई काळी साडी नका घालू, या वेळेस काळीवर हे झाली आलेली संकट. तर मग मी काय केलं माहिती आहे का, ती ठेवून दिली आणि आता बघते दुसरी आणायची, आता कशी आणणार ती बघू आता कशी आणायची कशी नाही. तरी पण नक्कीच सांगा भाजी कशी झाली आहे. आता हे तुम्ही चिकन सोबत याच्यासोबत असं थोडा स्लो बारीक करायचा गॅस, तेल तसं सुटतंय बघू शकताय तुम्ही. हा बा गॅस कसा स्लो केलाय मी, दिसते का? आणि मग हे असं तेल मस्तपैकी येतं. इकडं पाणी फुलं आहे उकळायला, आपलं थोडं गरम व्हायला, कारण की गरम पाणी टाकलं ना तर भाजी जरा चांगली. आणि आधीच टमाटर नाही. वयात लय पाणी सुटायले ना तोंडाला म्हणते हो, तर मस्त पैकी. आहा काय भारी वास, काय सांगू तुम्हाला, चक्रा अशा चक्रा यायला लागल्या आहेत. आधी करते ना आता भाकर खाते बाई इथं बसल्या बसल्या. तर आता मी पा भाजी टाका पाणी टाकायले बरं का याच्यात. याच्यामध्ये तुम्हाला जर सुक्कं खायचं असलं सुक्कं खा, तरी पण लाईक फॉलो शेअर करायला विसरू नका. बाय.